हाय, मी अपेक्षा. सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता आहे ना आम्ही पुरण करणार आहे. तर निम्मी तयारी झालेली, डाळ शिजली, भात झाला आहे, परत रशीची पण तयारी झालेली. इकडे कांदे भाजून ठेवले मम्मीने. तर मी मस्त बाहेर रांगोळीन ते पण काढून घेतलेलं आहे. आता आम- स्वयंपाक करायचा, मग आमची तयारी करायची ना. आज नवीन फोन पण येणार आहे आपला. तर बुक केलेलं होतं नवीन फोन, ओप्पो रेनो थर्टीन, म्हणजे नवीनच मॉडेल आलं आहे ते आत्ता. तर मग आम्ही नवीन फोन बुक केला आहे. तर थोड्या वेळाने तो पण घ्यायला जायचा आहे. दादू कॉलेजला गेलेला आहे. तो आल्यावरती आम्ही मोबाईल घ्यायला पण जाऊ. आणि स्टुडंट पण येणार आहे क्लासच्या, त्यांचा मेकअप डेमो आहे त्याच्यासाठी. तर आज भरपूर काम आहे. आता आहे ना इकडं पुरण परत आहे आणि मी ना रशीची तयारी केली. इकडं मसाला भाजून ठेवला आहे. आता मी मस्त रशी बनवते, तोपर्यंत पुरण पण होईल. मग मम्मी आणि मी पुरण दळील. मी ना आता भजी तळते आणि रशीन ते झालेलं आहे. आता फक्त पोळ्याच बाकी. पोळ्या झाल्या का मग सगळं स्वयंपाक झाला. मग आम्हाला लगेच फोन घ्यायला जायचं आहे. तर माझं आहे ना आता आवरलेलं आहे, मम्मी पण आवरते. तर आम्ही आहे ना आता चाललो आहे फोन घेण्यासाठी. तर अं, निम्मा स्वयंपाक म्हणजे स्वप स्वयंपाक झालेल्याचे फक्त पोळ्या बाकी आहे पुरणाच्या. तर ते आल्यावर करू आम्ही. तर आधी पहिले मोबाईल घेऊन येतो, कारण नाहीतर लय उशीर होईल. आणि मम्मीला आहे ना आज अर्जंट ब्लाऊज द्यायचे संक्रांतीचे, तर मम्मीला ते ब्लाऊज पण पूर्ण करायचे.
डिझाईन पण दाखव.
डिझाईन पण करणार आहे. दाखव असा ओप्पो रेनो थर्टी.
नाही असं.
फायनली फोन घेतला.
बेचाळीस साडे बेचाळीस.
हप्ता काय त्याला?
पूर्ण आयफोनची सिस्टीम आहे त्याला.
ते पंधरा हजार रुपये भरले
हा ना.
पूर्ण आयफोनची कॅमेरा क्वालिटी पाहिजे, एकदम जबर आहे कॅमेरा क्वालिटी पण.
आणि हप्ता गेला तो बावीस तेवीसशे वाला. हे बघ दीदी.
धर.
अरे यार, ताईच मला तर साईडला लावून द्यायचं तुम्ही.
कर ना अनबॉक्सिंग.
मी करू का? अरे मा गॅस बंद करा बाबा.
काय समजा ना हो.
पोळ्या करते मी तिथे हात भरलेले.
वरचं ते काढून तर बाय.
ते आम्ही काय हे दिसत आहे ना होतो.
माझे हात भरेल अगदी तू.
आहे का नाही?
काय आहे का
फोन तिथंच राहिला काय?
कुठं आहे फोन?
काय फोन त्याच्यात पुढे? तुम्ही कुठे ठेवला?
ए तिथंच राहिला वाटतं.
अगं बाई जाऊ दे,
चिट्टे
चिट्टे इकडे.
मी खाली करील बरं का, पडल नाही तर.
नाही नाही, तिथं तिथंच राहिला तो.
अगं बाई
दे ठेवून आता.
दे ठेवून मागवा.
दादाचा असंच दरवेळेसच.
धर
खिशात त्याच्या.
धर.
ए थांब, एवढी पोळी करू दे ना आता.
पोळी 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 मेन आहे का फोन मेन आहे?
आता बंद केलेलं आहे तुम्ही काय हेच आवरून घ्यायचं ना.
पण मग गॅस चालू आहे ना इकडं दादा.
हे बघा, पूर्ण आयफोनची सिस्टीम आहे.
वाव मस्त.
आम्ही ना आता जेवण करतोय. लय भूक लागली होती. जेवण करून परत आम्हाला बँकेत पण जायचंय. लय काम आहे आज. पुरणपोळी, सारभात सगळं बनवलेलं आहे. एक वाजला आम्हाला जेवण करता करता. फोन घ्यायलाच लय टाईम होऊन गेला आणि नवीनच फोनमध्ये शूट चालू आहे आता. आता मम्मीचा हा फोन आजीला द्यायचा आहे.
भारी ना.
तिला फक्त यूट्यूब दिसलं म्हणजे बास आणि व्हिडिओ कॉल, बाकी काही नाही. माझी स्टुडंट आहे ना आता मेकअप करते तिच्या प्रॅक्टिससाठी. हाय मेकअप मस्त झाला. हां, आता ब्लशर, हायलायटर, आयब्रो. अक्काला आहे ना आता मम्मीचा फोन घेऊन आलेलो आहे. हे बघ, तुला सांगते मी काय करायचं. चालू करायचं असलं ना हे बटन दाबायचं. दाब, हे दाब, दाब.
तिच्या हातात दे.
हां हां हे हे हां, आणि बंद करायचं असलं ते आणि चालू कर आता.
हो ये ना.
दाब आणि असं वर लोट ये.
तर नाही बोट बॉटल तशी ना का?
उघडलं का दाबून. हां, आणि यूट्यूब तुला माय व्हिडिओ जर पाहिजे असेल ना यूट्यूबला, ही लाल दिसतं का आता तुला बटनाचा तर फोन येतच होता जिओचा.
हा हां
या बाई याच्यात जायचं.
येतीन मी सबस्क्राईब करून देईल डायरेक्ट येतीन पाय.
झालं यूट्यूब चालू.
हे आलं पाहिजे तिचा
फक्त असं वर आणि जे पाहायचं असला ना व्हिडिओ त्याच्यावर दाबायचा. आता हा पाहायचा ना, याच्यावर दाबायचं.
हां का?
लगेच तुला माझा व्हिडिओ व्हिडिओ दिसेल. हा पाहायचा ना, याच्यावर दाबायचं. आणि कट करायचं कसं माहिती आहे का?
गोटू हां
हे बटन दिसतं का हे, ते कट
हां
बटन नाही तिथं, तिथं देईल फक्त तसं तिथं दाबायचं.
करायचं. लावला ना व्हिडिओ. आता जर तुला नाही ना मा पाहायचा, कट करायचं असलं ना इथं जायचं. हम्म. परत कट होतं. इथं दाबल्यावर कट होतं. झालं कट.
व्हॉट्सअप सांगा आता. या बाय या वीज जायचं व्हॉट्सअपमध्ये करायला.
आणि व्हिडिओ कॉल, व्हिडिओ कॉल नाही ना, जर आला ना कसं उचलाय फोन जर करायचा असला ना मला, इथं फोन हे दिसतं का?
हं.
हा माहिती ते.
हा, त्याच्यावर दाबायचं.
फक्त त्याच्यावर बोट दाबायचं.
तिथं नाव सेव्ह करेल मी सगळ्या सगळे आहे भाऊ मामाचा करेल.
आणि आता जर लावायचं ना दाद्याला लावू आपण, दाद्याला लावायचं ना बोट दाब दे बोट, फक्त दाद्याचे नाव लागला फोन.
त्याच्यावर दाबायचं.
हा.
आणि कट करायचं ना, हे लाल दिसला का त्याच्यावर जर स्पीकर ऑन करायचा असला ना, हे धर आता, धर आता कर इकडून चालू कर पहिले.
हा. हा. बाई काय जमायचं बाई मला.
हां कर वर लोट. हां आता हे फोन आहे,
हं. हं.
आता कट करायचं असले हो
कर कट,
दाबून नाही धरायचं, हळूच डच करायचं.
हळूच दाब. हां आणि जा यूट्यूबमध्ये आता. आणि जर व्हिडिओ वर वर घे, घे वर वर, बोट वर वर कर, हळूहळू घे,
आता त्यावेळी तिथंच लगेच येतील. घेवर त्यावेळी खाली हळू, खाली घे, खाली घे, खाली आज.
हळूहळू घ्यायचं म्हणजे मा व्हिडिओ तुला दिसन असं रपक्यान वर घेतलं.
हे बाई इथं आला बाई.
हम्म पाहिलं तू
हा, पाहिलं ना.
हा, तो लावायचा.
पाय तिने पाहायला वाटते का? अक्का ना आता चहा करते.
काय ग ते ते
अक्का म्हणे नवीन फोन आणला ना मला, आता मग चहा करते. काय ते ते काय
बँकेतला माणूस म्हणे सांगता नाही म्हणे उद्या करते का नाही परवा का भाऊ माझ्याकडे फोन केला.
हा ते जाऊ दे आता, उद्या ना मी कोयपेवडीलाच जाईन करायला. दूध आणलं होतं ना आज
हा तुझा आणि उगाच पाणी दूध टाकली.
बाबांनी ते आणि चहा पेले.
हे बाई माझ
गोड घ्या, गोड गोड बोला.
पाहू पाय पडू.
धर. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
आम्हाला नाही ना, आम्ही नाही आणले पण तिळगुळ आता.
मोठ्या माणसाने द्यायचे. लागला का ग?
धर.
ती अजून उघडूच राहिली त्याला.
गोड गोड घ्या आणि गोड गोड बोला.
तुला दिली तिने परत.
ना
नाही नाही, आपण टाकतो ना.
आम्ही चाललोय आता घरी, अंधार पडत आलाय.
कापून टाक ना.
मी ना तिकडं पुरणपोळी करतेय. तर आज संध्याकाळी पण तो स्वयंपाक आहे सकाळचा पुरणपोळी न ते. तर आमचे जेवण लय उशिरा झाले होते, त्याच्यामुळं आता एवढी भूक पण नाही आहे. तर आठ वाजत आले, आत्तापर्यंत कस्टमर चालू होते. मम्मी मी कस्टमर करत होते. मग मम्मी आता आहे ना पोळ्या बनवते आणि मी आता मस्त ब्लॉग एडिट करते. करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा चॅनलला.